नमस्कार मित्रांनो, Kesar Mango Lagwad Satara या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची तारीख आहे 2 मार्च 2025. सकाळचे 7:15 झालेले आहेत. आपण आज पुन्हा एकदा प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहोत. जीवामृत झाडांना दिलं होतं आपण 16 फेब्रुवारी 2025, म्हणजे 15 दिवस आधी. तर त्याचा रिझल्ट पाहण्यासाठी आपण जवळजवळ 15 दिवसानंतर प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आणि आज आपल्यासोबत आपले मित्र श्री राजदीप रांजणे सरसुद्धा आलेले आहेत, ज्यांच्या अंडर आपण ही 30 आंब्याची बाग ग्रो करतोय. बघू शकता पाणी आलेलं आहे, सगळ्या झाडांना व्यवस्थित पुरवठा होतोय पाण्याचा. आपण खोडकिडीचे देखील औषध फवारणी केली होती या झाडावर, तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये आलेलं आहे. म्हणजे जीवामृतचा आणि खोडकिडीच्या औषधाचा देखील आपल्याला चांगला फायदा झालेला आहे. बऱ्याच झाडांच्या फांद्या खाली पडल्या होत्या, तर ते आपण आज बांधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, फांद्यांना सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर त्यांची वाढ वेडीवाकडीच होऊ शकते. नेहमीप्रमाणे या कामात सुद्धा आमचे मित्र राजदीप यांनी आम्हाला मदत केलेली आहे. ही झाडं लावण्यापासून बऱ्याच वेळेला औषध फवारणीपर्यंत त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे व गायडन्ससुद्धा खूप चांगला करतात ते. झाडांची वाढ बघू शकता. टोटल 9 महिन्यांची बाग आहे ही. आता स्टेप बाय स्टेप सगळे झाडं तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली याचं जे औषध होतं खोडकिडीचं, ते काही ठिकाणी जास्त प्रमाणात फवारल्यामुळे झाडांची पानं थोडीशी सुकली होती. तर नेहमी लक्षात ठेवा, लिमिटमध्येच औषध फवारणी करायची आहे. 1-2 झाडांनाच हा प्रॉब्लेम झाला होता, बाकी नाही जास्त कुठेच. तर बघू शकता जीवामृत दिल्यानंतर झाडांमधला हा रिझल्ट आहे. हा म्हणजे 15 दिवसातला आहे. नवीन कोंब देखील आलेले आहेत, बघू शकता या ठिकाणी. 9 महिन्याची बाग आहे. हा खालच्या प्लॉटमधील बघू शकता, चांगली फूट आलेली आहे नवीन.
8 महिन्यापूर्वी ही झाडं कशी होती हे पाहण्यासाठी तुम्ही आमचे आधीचे व्हिडिओज बघू शकता या चॅनेलवरचे, आणि आत्ता कशी ग्रो झालेली आहे यामधला डिफरन्स तुम्हाला कळून जाईल. खूप छान पद्धतीने वाढ झालेली आहे बऱ्याच झाडांची. बऱ्याच झाडांच्या फांद्या खाली पडल्या होत्या, त्या आपण आज बांधून घेतलेल्या आहेत.
कारण की जास्त हवा सुटली तर त्या फांद्या हेलकावे खाऊन मोडू शकतात.
तर त्यासाठी झाडांच्या फांद्यांना सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. खूप छान फूट आलेली आहे. पाण्याचं नियोजन देखील आता प्रॉपर सेट झालेलं आहे. फक्त हे झाडांच्या भोवतीचं तण काढण्याचीच आता म्हणजे गरज आहे बऱ्यापैकी. या उन्हाळ्यात त्यांना असंच पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. बघू शकता नवीन फूट खूप छान पद्धतीने आलेली आहे. अशी आपली 4 गुंठ्यामधली 30 झाडांची केशर आंब्याची बाग आहे, जी आपण आता डेव्हलप करतोय हळूहळू.
आणि खरं तर आपल्या व्ह्युअर्सचे सगळ्यांचे आभार, त्यांनी आपल्याला कमेंटद्वारे अचूक मार्गदर्शन केलेलं आहे. तर असाच आम्हाला सपोर्ट करत राहा व आम्ही स्टेप बाय स्टेप या झाडांची वाढ कशी होती हे आम्ही तुमच्यापर्यंत या यूट्यूब चॅनलद्वारे पोहोचवत राहू. धन्यवाद.